संदीप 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 संदीप.
गलतच घालायचं आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं पण. हा चला.
पाण्याचा तुटवडा दाखवणारा हा जो प्रदर्शन.
दिवसाकाठी शेकडोनी टँकर त्या ठिकाणी पुरवठा होतोय. त्या रहिवाशांचा पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून ही जिल्हा परिषद निवडणूक आम्ही लढवतोय. त्याच्यासोबत माझ्या पळसप्या गावात देखील 8-8 दिवस पाणी, 8 दिवसातून एक वेळ पाणी येतोय. कोळख्याची तीच परिस्थिती आहे, कोणची तीच परिस्थिती आहे. या मतदारसंघामध्ये पाणी, गटर, ड्रेनेज, पुराचा पाणी या सगळ्या आम्हाला जनतेने निवडून द्यावं आणि द्यावं आणि जनतेला जे काही प्रश्न आहेत मी या ठिकाणी आपल्या माध्यमांना सूचित करू शकतो की किमान 5 ते 6 महिन्यात आम्ही हा जो पाण्याचा प्रश्न आहे MGB कडून पाणी घेऊ, MIDC कडून पाणी घेऊ. आम्ही निवडून आल्यानंतर 7 तारखेच्या नंतर लगेचच 15 दिवसामध्ये पाण्याची समस्या सोडवण्यासाठी, गटरची समस्या सोडवण्यासाठी नैनामध्ये जे काय आम्हाला आमच्या प्रत्येक गावाला 5 एकरचा भूखंड मिळावा, मैदान मिळावा, आमच्या महिलांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी जे काही जागा मिळायला पाहिजे तर प्रत्येक गावाला 5 एकर भूखंड मिळावा म्हणून आम्ही उद्याची निवडणूक 7 तारखेला पार पडल्यानंतर लगेचच 20 तारखेपर्यंत एक मोठं आंदोलन छेडतोय आणि जोपर्यंत मागणी माझ्या मतदारसंघातली पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू, लढा देऊ.
फॉर्म भरलं की उमेदवारांच्या बरोबर जे आलेले आहेत ते कृपया बाहेर थांबायचं आहे.